सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
श्री क्षेत्र नारायणगड येथे बारा ऑक्टोबर रोजी दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे या दसरा मेळाव्यात हजारोंच्या संख्येने येणाऱ्या भाविकांना संबोधित करणार आहेत. यावर्षी संपूर्ण महाराष्ट्राची नजर नारायणगडावरील दसरा मेळाव्याकडे लागलेली आहे. नारायणगडाचे महंत हरिभक्त परायण शिवाजी महाराज यांच्या मार्गदर्शनात बीड जिल्ह्यातील शेकडो गावे नियोजनात मग्न आहेत. दिनांक सहा ऑक्टोबर रोजी दखनी स्वराज्यची टीमने नारायणगडावर भेट देऊन नियोजनाचा आढावा घेतला आहे. पाहुयात ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, आपण श्री क्षेत्र नारायणगडावर आहोत. या ठिकाणी महंत हरिभक्तपरायण शिवाजी महाराज आपल्यासोबत आहेत. या गडाचे संस्थानाधिपती आहेत. अनेक वर्षापासून या गडावर दसरा मेळाव्याची परंपरा आहे. यावर्षी या दसरा मेळाव्याला महाराष्ट्रभर जे अधिक व्यापकता येते ती जरांगे पाटलांच्या नावामुळे येते. पण याचा अर्थ असा नाही की जरांगे पाटलांनी हा मेळावा सुरू केला. ही हा मेळावा या गडाची परंपरा आहे आणि या गादीचे संस्थानाधिपती म्हणून आपण बाबांशी चर्चा करणार आहोत. मित्रो, सध्या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा बिघडत चाललेला असताना या गडाने वर्षानुवर्ष सर्व जाती धर्मांना कायम सामावून घेतलेला आहे. हा गड एका जातीचा म्हणून कधीच प्रसिद्ध झालेला नाही. या पंचक्रोशीमध्ये असो, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून जे लोक इथे येतात ते अत्यंत भक्तिभावाने या ठिकाणी सर्व धर्मीय येतात, हे याचं वैशिष्ट्य आहे. म्हणून या गडाला कुठल्याही जातीचा लवलेश नाही. काल परवा आपण जरांगे पाटलांची पण मुलाखत ऐकलेली आहे. त्यांनी सांगितले की भग नारायणगडावर जो मेळावा होतोय या मेळाव्यामध्ये केवळ मराठा नाही तर सर्व जातीय लोकांनी यायचं आहे. तो दसरा मेळावा, विचाराचं सोनं इथे लुटायचं आहे. या अनुषंगाने आपण बाबांशी चर्चा करणार आहोत. नमस्कार बाबा, Dakhani Swarajya चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. या दसरा मेळाव्याची किती वर्षाची परंपरा आहे इथे?
या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर ही ही दसरा मेळाव्याची परंपरा अनादी आहे. परमपूजनीय गुरुवर्य महंत महादेव बाबांनी हा दसरा मेळावा सुरू केलेला आहे. या अगोदरसुद्धा परंपरेनं चालत आलेला हा दसरा मेळावा आहे. श्री क्षेत्र नारायणगड हे संस्थान असं आहे की अनेक जाती धर्माला घेऊन चालणार आहे. सर्व जाती धर्माचा गड आहे आणि दसरा मेळावा जरी असला तरी सर्व जाती धर्म एकत्रित येऊन हा द दसरा मेळावा प्रत्येक वर्षी साजरा करत आहे.
साधारणतः किती वर्षापासून दसरा मेळावा चालू असेल इथे?
शे दोनशे वर्षाचा काल आहे,
अच्छा, दोनशे वर्षाची कमीत कमी परंपरा या गडाला आहे.
कमीत कमी परंपरा आहे.
म्हणजे हा अतिशय प्राचीन दसरा मेळावा आहे. दसरा मेळाव्याला साधारणतः किती लोक येत असतात अशी इथल्या गडाची परंपरा आहे?
आम्ही जो दरवर्षी दसरा मेळावा करतो त्या दसरा मेळावा साधारणतः दहा एक हजार समाज दरवर्षी असतो.
हा येतो. हा,
पण यावर्षी आमचे संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील यांनी या ठिकाणी आपली संकल्पना व्यक्त केलेली आहे. पूर्वी जो विराट मेळावा त्यांनी ठेवला होता तो कॅन्सल झाला आणि म्हणून हा विजयी दसरा मेळावा व्हावा ही त्यांची संकल्पना आहे. म्हणून महाराष्ट्रभर त्याने आव्हान केलेलं आहे आणि आमची सर्व मंडळाची ट्रस्टीची मिटिंग घेऊन याचं नियोजन चाललेलं आहे. परिसरातील सर्व भाविक, सर्व जिल्ह्यातील भाविक या दसरा मेळाव्यासाठी सहभागी आहेत आणि म्हणून या ठिकाणी विराट विजयी दसरा मेळावा हा ही संकल्पना मनोजदादा जरांगे पाटलाची आहे.
पोच करा ना. या ठिकाणी बाबांनी सांगितल्याप्रमाणे मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी आवाहन केल्यानंतर महाराष्ट्रभरातून यावर्षी भाविक येणार आहेत गडावर. तर साधारणतः एक आंतरवाली सराटीला असा कायास होता की जवळपास दहा लाखापेक्षा जास्त मराठी एकत्र आले होते. यावेळेस गडावर त्याच्यापेक्षा जास्त रेकॉर्ड ब्रेक होईल अशी अपेक्षा आहे. तर तशी सगळी व्यवस्था इथे गडावर आहे काय?
या ठिकाणी व्यवस्था आम्हाला करणं गरजेचं आहे आणि सर्व व्यवस्था आम्ही सुखसुविधा चालू केलेल्या आहेत. पार्किंगची व्यवस्था असेल, येणाऱ्या समाजाची जेवणाची व्यवस्था असेल, पाण्या
महिलांसाठी टॉयलेटची व्यवस्था पण केलेली आहे सेपरेट,
हो महिलासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था, डॉक्टरची, ॲम्ब्युलन्स, काय काय सुविधा लागतात समाजाला, हा सर्व व्यवस्था केलेली आहे.
ज्या मूलभूत सुविधा लागतात त्या सगळ्यांची व्यवस्था आपण केलेली आहे. इथं पाण्याची व्यवस्था आहे गडावर.
गडावर पाईपलाईनची व्यवस्था आहे, परंतु आम्ही भरपूर असे टँकर बोलवलेले आहेत पाण्याचे.
अच्छा, अवतीभोवती आम्ही जेव्हा आलो तर सगळ्या पंचक्रोशीतले जे गावं आहेत त्या गावांनी स्वतः वर्गणी करून रस्ते साफ करायला सुरुवात केली, नाश्त्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
हो हो
तर ते आपल्या संपर्कात आहेत का, की आम्ही असं असं करतोय असं?
संपर्कात आहेत. अगोदर आमच्याशी चर्चा केली त्यांनी आणि ज्या भक्ताला दोन रुपये द्यायचे ते देऊ शकता, नाहीतर तुमच्याजवळ वर्गणी केली तर समाजाची सुखसुविधा तुम्ही पाहणे म्हणून प्रत्येक रोडवर स्टॉल मांडलेले आहेत.
अच्छा,
ज्या दिशेने येईल सर्व समाजाची सोय होईल ही सर्व गावातील मंडळींना ती सुखसुविधा केलेली आहे.
या दसरा मेळाव्याला जास्तीत जास्त लोकांनी यावं यासाठी तुम्ही काय आवाहन करणार?
आम्ही आवाहन करणार आहोत नारायणगडाहून की आपण सर्व जाती धर्माचा हा गड आहे, यासाठी सर्व महाराष्ट्रातील भाविकांना आव्हान आहे की आपलं सर्व व्याप बाजूला सारून या दसरा मेळाव्यासाठी आणि एकमेकाला प्रेमाची देवाणघेवाण करण्यासाठी, नगद नारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण नक्कीच आलेला आलं पाहिजे, हे आम्ही समाजाला आव्हान केलेलं आहे.
नगद नारायण नावानं हे देवस्थान प्रसिद्ध आहे आणि विशेष म्हणजे अनेक भाविकांची अशी श्रद्धा आहे की हे लगेच पावतात. अशा काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून लोकांनी यावं अशी बाबांनी सगळ्यांना गादीच्या वतीने विनंती केलेली आहे. आणि विशेष म्हणजे हा मेळावा मराठा मेळावा जरी जाहीर केलेला असला तरी सर्व जातीयांनी इथं खुलं यावं ही पण या मागची भूमिका आहे. म्हणजे जेव्हा जातीय तेढ निर्माण होत असताना हा गड सगळ्यांना एकोपा करण्याचा प्रयत्न करतोय. आणि या अनुषंगानं बाबा आपण असं म्हणतो की दसरा मेळाव्याला आपल्याला रावण दहन करायचं आहे, तर या अनुषंगानं मनामनामध्ये जे शत्रुत्व आलेलं आहे, मनामनामध्ये जे जातीय द्वेष आलेला आहे, या रावणाला जाळण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
आम्ही हा संदेश देऊ शकतो की नारायणगडावर आल्यानंतर ही संतांची भूमिका आहे. हे विचाराचं सोनं एकमेकाला देवाणघेवाण करायची आणि जे अविचार आहेत, जे कुबुद्धी आहे, जी दुष्टबुद्धी आहे, या रावणाला जाळून टाकायचं आहे. म्हणून हा संदेश आम्ही सर्व समाजाला देणार आहोत.
बऱ्याचदा असं म्हटलं जाईल की नारायणगड हा मराठा समाजाचा गड आहे, कारण विनायक मेटे असतील किंवा त्यापूर्वी जे मराठा नेते होते ते सातत्याने इथे येत असत, तर त्या अनुषंगानं काही याला झालर आहे का त्या?
आता समाज काय म्हणन आणि कुठं काय बोलल हे सांगू शकत नाही, पण ज्या त्या समाजाला भगवानगड म्हणलं की अमक्याचा, नारायणगड म्हणलं की तमक्याचा, असं समाजाची भूमिका असते.
हा संगत हा
परंतु ना
वास्तविक पाहता तसं गडांचं काही महत्व हे नाहीये.
मत नाही आम्हाला या रे या रे लहान थोर याती भलते नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनाची, ही आमची भूमिका असते.
वा, बरोबर. म्हणजे विश्वची माझे घर ही संकल्पना जी संतांची आहे तीच तुम्ही रुजवत आहात. फक्त लोकांची मानसिकता झाली की हा गड इकडे ना हा गड इकडे. आता साधारणतः महाराष्ट्रामध्ये एक थोडासा राजकीय नाही पण त्या अनुषंगाचा प्रश्न आहे की दसरा मेळाव्यामध्ये शिवसेनेचा एक दसरा मेळावा व्हायचा, बाळासाहेब ठाकरे घ्यायचे. आता शिंदे एक दसरा मेळावा घेणार आहेत, उद्धव ठाकरे दुसरा घेतील, तिसरा राज ठाकरे घेत आहेत, चौथा भगवानगडावर असतो, पाचवा गोपीनाथ गडावर असतो आणि सहावा आता नारायणगडावर असणार आहे. तर या सगळ्यामुळे जनता विखुरली जाणार, तर जनतेने सगळ्या ठिकाणी कसं जाणार आहात, काय बघता तुम्ही याच्याकडे,
आता जनतेचं मनोगत जसं असेल त्या विचाराने ते जाऊ शकतात. कोणाला प्रतिबंध करणं हे कोणाचं काम नाही. ज्याची त्याची भूमिका, ज्याने त्याने संकल्प केलेला आहे का आपल्याला कुठं जायचंय कुठं जायचंय, कोणाला कोणी अडू शकत नाही.
कुठं जायचं? हा,
आणि म्हणून हे जरी विभागणी झालेली असली तरी ज्या त्या मानाने जिकडं तिकडं लोक जाणारच आहेत आणि अवश्य तिथं ते गेल्याशिवाय राहणार नाही.
या यामध्ये सगळ्यात मोठा कोणता मेळावा होईल असं वाटतं?
आम्ही आता काय, प्रत्येक जण आपलंच जर टमकी वाजू लागलं तर काय, प्रत्येक जण म्हणतो आमचंच लय मोठं, पण गेल्यावर कळन समाज कुणकडे जास्त जातोय आणि कुणकडे काय होतंय ते झाल्यानंतर कळलं.
जास्त आहे.
आता आम्ही काही सांगू शकत नाही.
आपण फक्त एकच आवाहन करू शकतो की जास्तीत जास्त संख्येने लोकांनी गडावर यावं.
यावं यावं.
गडावर संख्या खूप येणार आहे, वेळ दुपारची आहे, तर अशा वेळी सुरक्षिततेच्या दृष्टीनं जायला लोकांना तुम्ही कसं आवाहन करणार?
आहे.
येताना काय महिलांसाठी, पुरुषांसाठी, लहान मुलांसाठी काय काय तुमचं सूचना आहेत?
आता समाज भर सरपू भरपूर येणार आहे, म्हणून एवढ्या समाजाला आम्हाला होईल तशी सुविधा आमचं कर्तव्य आहे देणं.
हा,
पण विराट समाज जमल्यानंतर ज्याने त्याने आपापले जबादा जबाबदारीचं पालन केलेलंच आहे.
जबाबदारी. हा, आणि
जे निघालेत ते आपापल्या जबाबदारीनं निघालेले आहे,
अगदी, आणि अवतीभोवतीची गावं त्यांना मदत करतायत.
मदत करणार.
लोकांनी घाईगर्दी करू नये, शिस्तीत राहावं, एकमेकांच्या पुढं गाड्या घालण्यावर साठी प्रयत्न करण्याऐवजी जिथून गड दिसेल तिथून त्यांनी कळसाचं होईना दर्शन करावं.
हो
जसं पंढरीला होतं की जर, आणि इथं धाकली पंढरीच असं म्हटलं जातं गडाला या, तर जरी समजा गडापर्यंत सगळ्याला पोहोचता आलं नाही, कारण कमीत कमी वीस ते पंचवीस लाख समाज येण्याची शक्यता आहे.
हो हो
संपूर्ण महाराष्ट्रातून अत्यंत जबरदस्त नियोजन चालू आहे. मराठा समाजाचे कार्यकर्ते गावागावात जाऊन बैठका घेत आहेत. म्हणजे अशी गावं आम्ही काही पाहिली की ज्या गावामध्ये लोक रोजाने जातात, त्यांनी स्वतःच्या खिशातून वर्गणी दिली की मला गडावर जायचं.
हे नक्कीच
इकडे या भागात पण झालेलं असेल असं.
नक्कीच झालेलंच आहे आणि करतात. म्हणून आम आम्हाला दुसऱ्याने आमची जबाबदारी घ्यावी ही भूमिका आमच्या भक्ताची नाही. स्व स्वबळाने स्व जबाबदारीने ते बाहेर पडून नारायणगडावर येणार आहे.
या या वर्षीचा नारायणगडाचा मेळावा अत्यंत भव्य दिव्य होणार आहे आणि त्यानिमित्ताने आपण महंत शिवाजी महाराज यांना शुभेच्छा देऊयात आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती करूयात की सर्व जातीय लोकांनी या मेळाव्यामध्ये शक्तीनिशी एकत्र यावं. नमस्कार.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.